देवळाली प्रवरा व राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे व ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरणपूरक गणेश विसर्जन व निर्माल्य संकलन करण्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून दिल्यानं राहुरी तालुक्यातील गणेश भक्तांनी उदंड प्रतिसाद दिला. गणेश भक्तांनी नगरपालिकेनं उभारलेल्या संकल केंद्रावर विधिवत पूजा करून गणेश मूर्ती संकलन दिलाय. मात्र ध्वनी प्रदूषण रोखण्यास पोलिसांना अपयश आलंय. तालुक्यात ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडण्यात आली. राहुरी शहरात डीजेच्या ध्वनी कंपामुळे अनेक ठिकाणी घरांच्या खिडक्यांच्या तर काही दुकानांच्या काचांना तडे गेलेत. ध्वनी प्रदूषण रोखण्यात राहुरी पोलिसांना अपयश आलंय. ध्वनी प्रदूषणावरून कोणताही डीजे चालकाविरुद्ध कारवाई केली नसल्यानं त्रासलेल्या वृद्धांनी पोलिसांविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. गणेशाचं आगमन झाल्यानंतर तरुणांमध्ये नवचैतन्य संचारलं जाते. यावर्षी अकरा दिवसाच्या दिवसाचा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांबरोबरच समाजहिताचे कार्यक्रम सादर करण्यात आले. राहुरी पोलीस वसाहतीमधील गणेश विसर्जन राहुरी तालुक्याच्या इतिहासात प्रथमच टाळ मृदुंगाच्या गजरात व जय हरीच्या नामाचा जयघोष करत लाडक्या गणरायाची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस वसाहतीमधील गणेश मंडळांची गणपती विसर्जन मिरवणूक नवव्या दिवशी सायंकाळी काढण्यात येऊन तालुक्यातील गणेश भक्तांसमोर एक आदर्श ठेवला. परंतु गणेश मंडळांनी डीजे मुक्त विसर्जन मिरवणूक साजरी करण्याऐवजी जास्त आवाजाचे डीजेच्या लावण्यात आले होते. तालुक्यात बंदोबस्तावर असणाऱ्या पोलिसांनी मात्र बघ्याची भूमिका घेतली. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत कोणत्याही डीजे चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. राहुरी व देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेनं पर्यावरणपूरक गणपती विसर्जन व निर्माल्य संकलन केंद्र उभारण्यात आलं होतं. या संकलन केंद्रास गणेश भक्तांकडून चांगला प्रतिसाद मिळालाय. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथील संकलन केंद्रांवर एक हजार तीनशे गणेश मूर्तींचं संकलन झालंय. राहुरी दोन ते तीन हजारांच्या आसपास गणेश मूर्तींचं संकलन करण्यात आलं. या सर्व मूर्तींचे नगरपालिकेने पाण्याच्या टाकीवर एका हौदात अमोनियम बायोकार्बोनेट पावडर वापरून गणेश मूर्ती विसर्जित करण्यात आली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेत राहता नगरपालिकेने तीनशे ते साडेतीनशे गणेश मूर्तींचं विसर्जन केलं आहे. गणेश भक्तांकडून पर्यावरणपूरक गणेश विसर्जनास प्रतिसाद मिळाला. मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी गणेश भक्तांचे आभार व्यक्त केले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
गावात बस स्टँडवरती बाजारतळावरती मूर्ती संकलन केंद्र उभारलेलं आहे. त्याचबरोबर चार फिरत्या संकलन रथांची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली होती. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्याला मिळाला. नागरिकांनी आपले सर्व घरगुती गणपती तसेच मंडळांनी आपले गणपती संकलन केंद्रामध्ये जमा केले, काहींनी संकलन रथामध्ये जमा केले. त्या सर्वांचा सर्वांच्या साह्यानं नगर परिषदेला पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करता आला. त्या सर्व संकलित झालेल्या गणेश मूर्तींचं आपण पाण्याच्या टाकीजवळ कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करतो आहोत, पर्यावरणपूरक विसर्जन करतो आहोत, विधिवत विसर्जन करतो आहोत. अजूनही ज्या नागरिकांचे गणपती संकलन केंद्रापर्यंत पोहोचलेले नाही त्यांना मी असं आवाहन करतो की आपण आपले गणपती संकलन केंद्रात किंवा अथवा संकलन रथामध्ये जमा करावे, जेणेकरून पर्यावरणपूरक त्यांचं विसर्जन करता येईल आणि आपलाही सहभाग पर्याव पर्यावरणाला हातभार संवर्धनाला हातभार लावण्यामध्ये होईल, अशी अपेक्षा आणि आशा सर्वांकडून व्यक्त करतो.
ओके.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.